गेट टुगेदर म्हणजे काय हो? मला वैयक्तिक जर तुम्ही हा प्रश्न विचारला तर आमच्या आयुष्यात गेट टुगेदर नावाचा प्रकार कधी घडला नाही, त्यामुळे याबद्दल काही मला सांगता येणार नाही, बोलता येणार नाही. पण गेट टुगेदर हे आता जुलै महिना सुरू आहे. साधारणतः मे जूनच्या महिन्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे फोटोज, वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओज हे आपण सोशल मीडियावरती पाहिले. त्यामध्ये सर हातामध्ये छडी घेऊन उभे आहेत, काही विद्यार्थी हे शाळेच्या वर्गाच्या आतमध्ये येताना दिसतात, मग विद्यार्थी लेट झाल्यामुळे त्यांच्या हातावरती छड्या मारताना दिसतात. काही ठिकाणी विद्यार्थी हे शिक्षकांचं स्वागत करतात, त्यांच्यावरती फुलं उधळतात. काही ठिकाणी गाणे म्हटले जाते, काही ठिकाणी मिमिक्री करून दाखवली जाते, काही ठिकाणी असे ग्रुप्स हे आजूबाजूला दिसतात. त्यामध्ये काही मंडळी, काही मुलं, काही महिला, काही पुरुष एकमेकांशी चर्चा करताना आपल्याला दिसतात. असे असंख्य वेगवेगळे फोटोज आणि व्हिडिओज हे बघायला मिळाले. तर या दरम्यान काही कथा, काही गोष्टी, काही खऱ्या घडलेल्या गोष्टी, काही काल्पनिक गोष्टी या देखील समोर आल्या. मंडळी, गेट टुगेदर, स्नेहसंमेलन, गेट टुगेदर म्हणजे काय? तर काही जणांचं म्हणणं आहे की गेट टुगेदर म्हणजे चांगल्या सुखी संसाराची नासाडी करून घेणं. ती का? तर नुकतंच काही लग्न झालेले मंडळी असतात, कुटुंब असतात, दाम्पत्य असतात. 4 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी, 6 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी लग्न झालेलं असतं आणि एक रुटीन हे त्यांच्या संसारात आलेलं असतं. पण एक अशी घटना घडते, अशी गोष्ट घडते की ज्यामुळे हे सगळं रुटीन खराब होऊन जातं. तशाच पद्धतीचा एक व्हिडिओ सध्या बघण्यात आला आणि तो एक माध्यम म्हणून किंवा ती एक घटना म्हणून तुमच्यासमोर मांडावासा वाटला. रोहित पाटील यांचं एक यूट्यूब चॅनल आहे आणि त्यांनी त्यांच्या मित्राच्या संदर्भातला हा एक घटनाक्रम या ठिकाणी उलगडलेला आहे, आपल्यासमोर ठेवलेला आहे. त्यांचा शशिकांत नावाचा एक मित्र होता. साधारणतः एक 4-5 वर्षापूर्वी त्याचं लग्न झालं असावं असं त्यांचं म्हणणं आहे. एक मुलगी देखील त्यांना होते. शशिकांत हे व्यावसायिक होते, बांधकाम व्यावसायिक होते. शांत मितभाषी स्वभावाचे शशिकांत होते असं रोहित पाटील सांगतात.
शशिकांतचा जो व्यवसाय होता त्या व्यवसायाच्या निमित्ताने बऱ्याचदा तो बाहेर असायचा. मग बाहेर असल्या कारणाने घरातील जबाबदारी ही त्याच्या बायकोवरती, त्याच्या आईवरती होती. तो ज्यावेळेस शशिकांत हे ज्यावेळेस घरी नसायचे त्यावेळेस घरी त्यांची आई आणि त्यांची बायको, त्यांची मुलगी ही मंडळी असायची. तर या सगळ्या रुटीनमध्ये चालू असलेल्या सुखी कुटुंबामध्ये एक घटना घडते आणि या घटनेनंतर शशिकांत यांचं कसं आयुष्य बदलून जातं, संसाराची कशी राख रांगोळी होते ती सांगणारी एक घटना रोहित पाटील यांनी त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती सांगितलेली आहे. रोहित पाटील सांगतात की शशिकांत नावाचा माझा एक मित्र जो अतिशय मितभाषी होता, अतिशय सोज्वळ होता, बांधकाम व्यावसायिक होता, पण हलकासा रागीट देखील होता. त्याला गोष्टी सहन व्हायच्या नाहीत, अशा घाणेरड्या गोष्टी तर निश्चितच सहन व्हायच्या नाहीत. तर या दरम्यान शशिकांत यांच्या पत्नी आणि त्यांच्या पत्नीचा जो शालेय ग्रुप आहे त्यांचं स्नेहसंमेलन, गेट टुगेदरचा प्लॅन हा झाल्याचं ते सांगतात. आणि त्या गेट टुगेदरच्या प्लॅनमध्ये शशिकांत यांच्या पत्नी या देखील गेलेल्या होत्या. आणि शशिकांत यांच्या पत्नी त्या गेट टुगेदरच्या मीटसाठी गेले असता त्या ठिकाणी त्यांचे 9वी 10वीतले मित्र, मैत्रिणी, त्यांचे गुरुजन हे सगळे लोक त्यांना त्या ठिकाणी भेटल्याचं ते सांगतात. ते भेटल्यानंतर त्यांच्या गप्पा रंगल्या. गप्पा रंगताना जे काही जवळच्या मैत्रिणी होत्या त्यांच्यासोबत गप्पा झाल्या, जे काही मित्र होते पण ते गेली 5, 7, 10 वर्ष दुरावलेले होते, लांब गेलेले होते, असे देखील शाळेतले मित्र त्या गेट टुगेदरच्या माध्यमातून त्या ठिकाणी शशिकांत यांच्या पत्नीला भेटल्या. आता शशिकांत यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांचं 9वी 10वीमध्ये असताना एका मुलासोबत त्यांची मैत्री होती. ती मैत्री ही पुढे कायम राहिली. 11वी 12वीला आल्यानंतर शशिकांत यांच्या पत्नीचं त्या त्यांच्या मित्रासोबत प्रेम प्रकरण सुरू झालं. एकमेकांवरती ते प्रेम करू लागले. मंडळी, 9वी 10वीचं वय जे नवीन शारीरिक बदल या वयामध्ये होत असतात, शरीरामध्ये एक नवीन चेतना तयार होते, एक नवीन ऊर्जा तयार होते आणि या शारीरिक बदलांचा सगळ्यांवरतीच प्रभाव पडतो. तसाच प्रभाव शशिकांत यांच्या पत्नीवर आणि त्यांच्या मित्रावरही पडलेला होता. निसर्ग नियमाप्रमाणे शारीरिक बदल हे होत होते आणि पुढे जाऊन महाविद्यालयीन शिक्षणाच्या दरम्यान कॉलेजियन्स असताना त्यांना एकमेकांच्या प्रेमात ते अडकले.
आता शशिकांत यांच्या पत्नीचं प्रेम हे त्यांच्या मित्रावरती जडलेलं होतं, पण घरच्यांना ज्यावेळेस शशिकांत यांच्या पत्नीच्या घरच्या मंडळींना, त्यांच्या आईवडिलांना ज्यावेळेस ही गोष्ट कळाली त्यावेळेस शशिकांत यांच्यासोबत त्यांचं लग्न झालं. शक्यता आहे की शशिकांत यांच्या ज्या पत्नी होत्या लग्नापूर्वीच्या, त्यांच्या आईवडिलांना त्यांचं हे प्रेम प्रकरण मान्य नसावं आणि म्हणून शशिकांत सारखा एक सोज्वळ, चांगला, प्रामाणिक, होतकरू, कष्टकरू मुलगा शोधून शशिकांत यांच्या पत्नीचं त्यांच्यासोबत लग्न लावून देण्यात आलं. शशिकांत यांच्यासोबत लग्न झाल्यानंतर 4 वर्ष सुखी संसार झाला, एक मुलगी देखील झाली. पण गेट टुगेदरच्या दरम्यान शशिकांत यांच्या पत्नीला जो त्यांचा मित्र भेटलेला होता त्या मित्रामध्ये आणि शशिकांत यांच्या पत्नीमध्ये लग्न झाल्यानंतर देखील संभाषण सुरू झालं. एकमेकांच्या बद्दल ते विचारायला लागले, एकमेकांच्या बद्दल बोलायला लागले. शाळेतल्या आठवणी, कॉलेजच्या आठवणी ताज्या होत गेल्या आणि शशिकांत यांच्या ज्या पत्नी आहेत त्या पुन्हा एकदा त्यांच्या शाळेच्या, कॉलेजच्या मित्राच्या प्रेमात अडकल्या. आणि हे सगळं चालू असताना शशिकांत हे कायम व्यवसायानिमित्त घराच्या बाहेर ज्यावेळेस जायला लागले त्यावेळेस शशिकांत यांच्या पत्नीचा आणि त्यांच्या मित्राचा संभाषण, calls, messages, video calls something व्हायला लागलं. आणि हे सगळं होत असताना शशिकांत यांच्या आईने ते निदर्शनात घेतलं, त्यांच्या ते लक्षात आलं की शशिकांत यांची पत्नी जी आहे, आपली सून जी आहे, ती कुणातरी तिसऱ्या व्यक्तीसोबत बोलते आहे. तासन तास जर का बोलत असेल तर निश्चितच लक्षात येतं, घरातल्या मोठ्या मंडळींना ते लवकर कळतात. पण आपला मुलगा हा थोडासा रागीट स्वभावाचा आहे, तापट आहे, शांत पण आहे, पण अशी गोष्ट त्याला सहन होणार नाही. त्याच्या बायकोबद्दलचं हे जे प्रकरण आहे हे त्याला सहन होणार नाही आणि तो मारझोड करेल, करू शकेल किंवा काही मोठं पाऊल उचलेल अशी भीती ही शशिकांत यांच्या आईंना जाणवली आणि त्यामुळे त्यांनी आपल्या सुनेला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. पण काय असतं की सासू आणि सुनाचं नातं जे आहे किंवा त्यांच्यामध्ये जो काही प्रत्येक घरात जे घरोघरी मातीच्या चुली आपण जे म्हणतो तसा तसा हा प्रकार त्या ठिकाणी देखील होता. शशिकांत यांच्या पत्नीचे त्यांच्या मित्रासोबतचे संभाषण आणि कॉल्स, मेसेजेस हे काही थांबले नाही. एक वेळ अशी आली की शशिकांत यांचा मृत्यू झाला. तर शशिकांत यांचा मृत्यू का झाला हे लवकर कुणाच्या लक्षातच आलं नाही.
शशिकांत यांचा विधी झाला, सगळं झालं, पण एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी नमूद करण्यात आलेली आहे की सगळे शांत राहिले, सगळ्यांनी या विषयावरती फार काही गांभीर्याने विचार केला नाही आणि सगळे गोष्ट बदनामीची म्हणा किंवा काही XYZ, पण कुणी काही वाच्यता केली नाही. पण नंतर ज्या वेळेस शशिकांत यांच्या पत्नीला विचारण्यात आलं की नेमकं काय प्रकार होता, ज्यावेळेस प्रेशराईज त्यांना करण्यात आलं त्यावेळेस त्यांनी सगळा प्रकार हा सांगितलेला होता. त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आपण जेवणातून विष हे शशिकांत यांना दिलं होतं आणि त्यामुळे कदाचित त्यांचा मृत्यू झाला असावा. पण या सगळ्या गोष्टींना जे गेट टुगेदर कारणीभूत ठरलं, त्या गेट टुगेदरचा किती मोठा भयंकर परिणाम या कुटुंबावर झाला याचा हा एक चांगला नमुना रोहित पाटील यांनी त्यांच्या चॅनलवरती प्रसिद्ध केलेला आहे. त्यांच्याकडनं मिळालेल्या माहितीच्या आधारावरती हा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. तर मंडळी, गेट टुगेदर आणि गेट टुगेदरच्या या सगळ्या गोष्टींमुळे काय काय आयुष्यात घडतं याचं एक छोटंसं उदाहरण हे या ठिकाणी द्यावंसं वाटतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नमूद देखील अवश्य करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका.